Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. नरेश म्हस्के यांनी महापौर असताना कोणतेच काम केलेलं नाही, राजन विचारे. वर्तकनगर येथील भीमनगर परिसरामध्ये एकनाथ शिंदे गटाचे शिवसैनिक नगरसेवक आणि राजन विचारे यांची रॅली आमनेसामने आली होती. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अगोदर शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेवकांनी पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी पुष्पहार अर्पण केला. तर नरेश म्हस्के यांनी महापौर असताना कोणतंच काम केलं नाही म्हणून त्यांना एकनाथ शिंदे व नरेंद्र मोदी यांच्या नावाने मत मागावी लागतात, अशी प्रतिक्रिया यावेळी महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी दिली आहे.
मला वाटतं त्यांना आता कळेल की ठाण्याचा गड कोणाचा आहे. ठाण्याचा गड ओरिजिनल शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे साहेबांचा आणि दिघे साहेबांचा. त्यामुळे आता त्यांची धडपड चालू आहे की स्वतः त्यांना रॅलीमध्ये फिरावं लागतं. आम्ही त्याशी कोपरी पाचपाखाडीला रॅली काढली, आमच्या मागे दुसऱ्या दिवशी त्यांनी रॅली काढली. ठीक आहे, चला, त्यांना त्यांचं काम करायचं त्यांना हक्क आहे. प्रत्येकाला शेवटी उमेदवार म्हणून ते मतं मागतायत. परंतु जे मा जे महापौर होते, ज्यांनी अडीच वर्षात काही करू शकले नाहीत, त्यांनी स्वतःच्या जीवावर मतं मागायला पाहिजेत, परंतु ते स्वतःच्या जीवावर मा म- मतं मागत नाहीत. मोदींच्या आणि एकनाथ शिंदेच्या नावावर ते मतं मागतायत. दुर्दैव आहे.
साहेब, आज राज ठाकरे आनंद मठाला भेट देऊन अ, कळव्याला त्यांची सभा आहे. अ, दोन्ही उमेदवार श्रीकांत शिंदे असतील किंवा नरेश म्हस्केंसाठी.
मला वाटतं मला तिकडे काय चाललं आहे मला माहीत नाही, परंतु मी इंडिया महाविकास आघाडीचा उमेदवार आहे. माझे सर्व काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचबरोबर R P I, Sambhaji brigade, नंतर आप, त्यानंतर इतर सर्व जे कम्युनिस्ट पार्टी, हे सर्व कार्यकर्ते तुम्ही बघा, इथे सर्व लोक जे आणलेले आहेत, कुठलाही एकही माणूस उन्हामध्ये प्रेमापोटी आलेला आहे आणि त्यांना माहिती आहे हा महाराष्ट्र वाचवायचा असेल, बाबासाहेबांचे संविधान वाचवायचं असेल तर मला वाटतं सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे. म्हणून ही महाविकास आघाडी झालेली आहे देश वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि ज्या ह्याच्यामध्ये जी ठोकशाही चालवली आहे, हुकुमशाही चालू आहे, त्याच्या विरोधामध्ये आज जनता सर्व एकत्र झालेली आहे आणि बाबासाहेबांचं संविधान या ठिकाणी जे आहे ते वाचवण्यासाठी आम्ही लोक सर्व एकत्र झालेलो आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर foot road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.